नमस्कार, बातमी आहे राज्यभरातील हवामानाच्या अंदाजाबाबत. राज्यात मागील चार दिवसांपासून पूर्वमोसमी पावसाने धुमाकूळ घातला असून जनजीवन विस्कळीत झाले असून हवामान विभागाने जारी केलेल्या आत्ताच्या अंदाजानुसार पुढचे तीन दिवस राज्यात जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये तर रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे, ज्यामुळे नागरिकांच्या जीविताला आणि मालमत्तेला धोका निर्माण होऊ शकतो. कोकण किनारपट्टीवर तुफान पाऊस आणि समुद्र खवळल्याने निसर्गाचे रौद्ररूप पाहायला मिळत आहे. पुणे परिसरात घाटमाथ्यावर तेवीस व चोवीस मे रोजी अतिमुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. कोल्हापूर आणि सातारा घाटमाथ्यावर तेवीस ते पंचवीस मे पर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून काही ठिकाणी तर अत्यंत मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात तेवीस मे रोजी जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये पुढील तीन दिवस जोरदार वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळणार आहे. ठाणे आणि मुंबईत तेवीस, चोवीस आणि पंचवीस मे रोजी अतिमुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी अत्यंत मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.